निवडणुकीच्या सामोरे जात आहे. परंतु गेले सहा टर्म ते जे आपल्या विरोधक आमदार होते हे आता नवव्यांदा आपल्यासमोर उभा आहेत आणि इतके वर्ष त्यांनी सत्ता भोगून देखील या निवडणुकीमध्ये प्रचाराला त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही. फक्त आपल्याला नावं ठेवणं, टिंगल करणे, विनोद करणे, विकासावर एकही मुद्दा त्यांच्या स स्टेजवर असलेला एकही वक्ता विकासावर आज बोलू शकलेला नाही. ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे. मित्रांनो, आपले राजेबरोबर ज्या ज्या सभेमध्ये बोलत असतील त्या त्यावेळेस राजेभाऊंना एक एक तास त्या ठिकाणी विकासावर बोलतात आणि सगळ्या सभा झाल्यानंतर सुद्धा आम्ही म्हणतो, भाऊ हा एक मुद्दा राहिला, हा एक मुद्दा राहिला. म्हणजे असंख्य कामं कामं प्रचंड कामं त्या ठिकाणी आपल्या राजेभाऊंनी केलेले आहेत. म्हणून एका बाजूला निष्क्रिय आणि एका बाजूला क्रियाशील अशा प्रकारचा फरक या ठिकाणी आपण लक्षात घेतला पाहिजे. साडेचार वर्ष हा आपला विरोधक घराच्या बाहेर देखील पडला ना, आपल्या सर्वांना माहीत आहे. कुणाच्या संपर्कात सुद्धा नाही. लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यावेळची कारणं वेगळी वेगळी होती. काय आपल्या तालुक्यातून आपल्या विरोधी खासदाराला मतदान जास्त पडलं आणि ह्या लोकांना झोपलेल्या माणसाला जाग आली आणि आता आपला बी काय ते नंबर लागतो काय की, परंतु तशी परिस्थिती नाही. हे मतदान करणारे तुम्ही आम्ही सगळेच होतो, त्याची कारणंसुद्धा वेगळी होती, हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. मित्रांनो, राजेभवन या तालुक्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी आपणा सर्वांना सांगू सांगू इच्छितो की शेवटी एका तालुक्याचा असू द्या, कुठल्या गावाचा असू द्या, त्याचं परिवर्तन, त्याचा विकास व्हायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आपलं जे काम असतं ते म्हणजे पाणी असतं. पाणी असल्याशिवाय आपल्या गावाची, आपल्या शेतीची प्रगती होऊ शकत नाही. म्हणून राजेभाऊंना सर्वात जास्त लक्ष केंद्रित केलं ते सगळं पाण्यावर केलं. बार्शी उपसा सिंचन योजना गेल्या अठ्ठावीस वर्षापासून रखडली होती. आपणा सर्वांना माहिती आहे, सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता मिळाली, त्यातल्या साडेतीनशे कोटीच्या आज कामं चालू आहेत आणि पन्नास साठ टक्के मित्रांनो कामं सुरू झालेली आहेत. ही बाब साधी नाही. एका अडीच वर्षामध्ये जवळपास आपल्याला चार हजार कोटीचा आज आपला निधी मिळालेला आहे. आणि पाण्यावर परत त्याबरोबर साठवण तलावाच्या बाबतीत सुद्धा आपण माहीत आहे, जवळजवळ सदतीस साठवण तलाव भाऊने त्या ठिकाणी पाझर तलावाचं रूपांतर साठवण तलाव, ही स्वतःची कल्पना आहे भाऊंची. महाराष्ट्रात एकमेव आमदार आहे, कारण भूसंपादन करण्यासाठी लागणारा वेगळा पै पैसे त्या ठिकाणी लागणार नाही, शासनाला जास्त खर्च येणार नाही, परंतु पाणी वाढलं पाहिजे, पाणी साठवण क्षमता वाढली पाहिजे आणि त्या ठिकाणी ओलिताखाली येणारं क्षेत्र सुद्धा वाढलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाण्यापासून आपल्या शेती त्या प्रकारे कशा प्रकारे चांगली उत्पन्न घेऊ शकाल या दृष्टीनं राजेभाऊने साठवण तलावाला सुद्धा त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून माझ्या मित्रांनो, आपल्या तालुक्याचं भवितव्य जर बदलायचं असेल, हा पल प्रगतीचा आलेख असाच कायम ठेवायचा असेल तर तुम्हाला राजेभाऊला खंबीरपणे आपण साथ दिली पाहिजे. मला खात्री आहे, आता जे माझे वयोवृद्ध उभरून म्हणले पस्तीस ते चाळीस हजार अशा ज्येष्ठ माणसाला आतून ज्यावेळेस बोललं जातं ना त्यावेळेस ते शब्द खरा होत असतो मित्रांनो.
याच पांगरीमध्ये आपण भाऊ निवडून आल्यानंतर एक विजय सभा आपण निश्चित घेऊ आणि त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आपल्या भाऊवर टीका केली त्यांना सडेतोड उत्तरं देऊ. आता काय, ज्याला आपण खासदार केलं, हां, ती त्याला स तसं म्हणल्यामुळे ती माझ्यावर काल तुटून पडला दोन ठिकाणी बोललाय. तुम्हाला सगळ्याला सांगू, करू भाऊ खुलासा करू का? भाऊ कुठे करू का खुलासा? मित्रांनो, तुम्हाला आता ह्यातला काय जी मुलं, तरुण मुलं आहेत, व्हॉट्सअप फेसबुक वापरतात, त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे, बाकीच्याला माहीत नाही. हरकत नाही, आता ओपन झालं मुलं, हरक सांगायला काय हरकत नाही. विषय असा झाला होता, आगळगावला आपल्या प्रचाराचा शुभारंभ होता. रणवीर भैया आपला मार्केट यार्डातून एक हजार विद्यार्थ्यांची बाईक रॅली काढली होती. आपल्याला आगळगावला जायला रस्ता तो एकच होता. जात असताना माहीत असताना त्या सोपळच्या बंगल्यासमोर काय चार पाच पोलिस घेऊन त्या उमेदवाराचा थोरला भाऊ, त्याचं वय वय वर्ष सत्याहत्तर आहे, आणि खुर्ची टाकून येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला तो खुन्नस देत होता. रणवीर भैया आल्यानंतर सुद्धा त्याला ज्या पद्धतीनं हातवारी केले ती तुम्हाला मी माईकवर सुद्धा सांगू शकत नाही. अशा पद्धतीने विचित्र अशा, म्हणजे जय वर ज्याचं वय आजोबाच्या वयात आहे, ह्या माणसाला या वयात सुद्धा भाऊ त्याला बुद्धी नाही. आणि मग टी व्हीला फक्त दाखवलं गेलं एक की आपल्या रणवीर भैयानं आपल्या तरुण पोरांना त्या ठिकाणी जोशपूर्ण गोंधळ घातला म्हणून. मार्केट यार्डापासून निघाल्यापासून माझा मुलगा रोहित आणि रणवीर भैया एकाच गाडीवर होते. माझा मुलगा मागं, रणवीर पुढे होता. रणवीर भैयाला आपल्या त्या थोरल्याला बघितलं की मुळात टाळकं हलतंय. त्याला एकच माहिती आहे, माझ्या बापाला सगळ्यात जास्त त्रास ह्या लोकांनी दिलाय, ही सापडली की सोडणार नाही. आणि नेमकं त्यानं नेमकं त्याने तीच चूक केली आणि रणवीर भाईला राग सहन झाला नाही. मित्रांनो, रणवीर भैया ज्यावेळेस ती हातवारी करत होता, गाड्या उभा केल्या आणि मग त्याला आपले रणवीर भैयाच्या स्टाईलमध्ये त्यांना चालू केलं. मग ती बघता ती आत गेला. आत गेल्यानंतर मग माझ्या मुलानं त्याला काय केलं, भैया खाली बस, जाऊ दे, आत गेला खाली बस. थोडी समजायची भूमिका घेतली, हरकत नाही, ती चुकला असं खाली बस. पण रणवीर भैयाच्या डोक्यात जे राग होता, तुनं माझ्या मुलाला गप तू गप रे म्हणून प्रेमानं असं पाठीमागं मारलं आणि विरोधकांनी ती फक्त तेवढीच क्लिप काढली आणि तीच व्हायरल केली आणि रमेश अण्णाच्या मुलाला रणवीर भैयानं मारलं म्हणून सांगितलं. मित्रांनो, मी अत्यंत स्वाभिमान आहे.
मी माझ्या मुलाला विचार आणि सांगतो आधी महत्त्वाचं, आम्हाला कुणालाच काय माहीत नाही. सभा संपली, रात्री एक वाजता मी जेवण कुठे मिळणार नाही म्हणून खांडवीला एका हॉटेलला मी जेवायला गेलो. सव्वा बारा साडेबारा वाजले असतील आणि पावणे एकला पहिला मला फोन कोणाचा आला असेल तर रणवीर भैयाचा आला. हो अण्णा असं असं झालं म्हणले आणि ती क्लिपमध्ये विरोधकांना व्हायरल केली. मी म्हणलं काय झालं भैया? काय नाही, आम्हाला बी कळलं नाही म्हणले, जोशमध्ये म्हणले आम्हाला आठवलं बी नाही, माहिती बी नाही, रोहितला माहीत नाही. सभा संपली, आम्ही बी आलो, घरी जेवलो, आम्ही आपापल्या घरी गेलो. आत्ता घरी बघितलं तर माझा असं असे क्लिप गेले आणि मी रोहित भैयाला पाठीमागं हळूच चापट मारली होती जोशमध्ये. आपण म्हणतो का नाही धराधरी म्हणल्यानंतर हे गबस गबस करतो का ना, त्यातला प्रकार झाला. मित्रांनो, काही कारण नाही, त्याला निमित्त झालं आणि सगळ्या तालुक्यात त्याने आमची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. परंतु तो रणवीर भैया अत्यंत निर्मळ मनापासून त्याला मला सांगितलं की मला घडलेली गोष्टसुद्धा माहीत नाही. तितक्याच प्रामाणिकपणे म्हणलं, भैया तू गोष्टीकडे लक्ष देऊ नको, विरोधक कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं भांडवलच करत असतात, आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष कर, तू सुद्धा मनाला काय लावून घेऊ नको. मी तर अजिबात मनाला लावून घेत नाही. अरे जर तसं केलं असतं ना, मी बी खानदानी लेकरू आहे, मी पण ह्या स्टेजवर थांबलो नसतो, लक्षात ठेवा. पण तसं घडलंच नाही. पण विरोधक किती खालच्या पातळीवर जाऊन आरोप करतात हे तुम्हाला सांगायचं. आता येताना मला कोणतरी म्हणलं मला, अण्णा तुमचे काय मुलाची किरकिर झाली का? आता नाव आठवण नाही, कोण म्हणलं होतं भैया आपलं? आता मला एक जण म्हणलं होतं काय झालं ते म्हणून. असो, तर अशा पद्धतीने हे विरोधक कुठल्याही टोकाला जाऊन आपल्यामध्ये मतभेद मतभेद करण्याची तयारी असते, करत असतात. आपण या गोष्टीकडे कुणी जर लक्ष देऊ नका. आणि शेवटचं एकच सांगतो, आपला नेता फक्त विकास आणि विकास याच गोष्टीवर लक्ष केंद्रित आहे. आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी आपण सर्वांनी राजूभाऊचे हात बळकट केले पाहिजे. म्हणून मी आजी सर्वांना हात जोडून विनंती आहे, राजूभाऊला या ठिकाणी आपण आपलं चिन्ह आहे धनुष्यबाण, धनुष्यबाणासमोरचे बटन दाबून राजूभाऊंना प्रचंड मताने विजय करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काका काटे तसेच अजय दरड यांना विनंती आहे की कृपया स्टेजवर यायचं आहे. शिराळ्याचे गोकुळ पाटील यांचा या ठिकाणी राजभाऊ राऊत या गटात प्रवेश होत आहे, त्यांना विनंती आहे की कृपया या स्टेजकडे या.
सोलापूर जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष अमितजी रसाळ, त्याचबरोबर मनसेचे तालुका अध्यक्ष अमितजी रसाळ यांचा मनसेमधून आपल्या राजाभाऊ राऊत गटात शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. मनसे
आदरणीय अमित भैया रसाळ यांचा मनसेमधून राजभाऊ राऊत गटामध्ये म्हणजेच आपल्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. तरी त्यांचा सत्कार सर्वांनी टाळ्या वाजवून करा.
राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, अरे खींच के तोन, खींच के तोन.
गोळेवाड्याचे माजी सरपंच अजय दराडे यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. तसेच शिरळ्याचे गोकुळ पाटील, गोटू पाटील यांचा बी आज शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. शिरळ्याचे गो गोटू पाटील.
गोळेवाडीचे सरपंच अजय दराडे यांचाही सत्कार राजभाऊ राऊत यांच्या हस्ते होत आहे. या ठिकाणी बार्शी तालुक्याचे ढाण्यावाघ आंधळकर साहेब यांचा चुकून आमच्याकडून सत्कार.
यानंतर आपल्या बार्शी तालुक्याचे शिवसेनेचे नेते आदरणीय भाऊसाहेब आंधळकर यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावेत.
अरे खींच के तान, खींच के तान.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा शिवछत्रपती, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, या भगवंत नगरीचं कुलदैवत ब-, न-, बार्शीचं कुलदैवत भगवंत यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि येडाईच्या चरणी, तुळजापूरच्या चरणी नतमस्तक होतो. वास्तविक दोन हजार अकरापासून आपण मला प्रेम दिलेला आहे, म्हणून हा उत्साह भाऊच्या नात्यानं या ठिकाणी आहे. आत्ताच भाऊनी मला भाषणाला उभा राहायच्या आधीच सांगितलंय, जास्त काही बोलायचं नाही. मला वाटतं भाऊ धनुष्यबा धनुष्यबाण खींच के तान, धनुष्यबाण जे म्हणताय त्या पद्धतीनं या ठिकाणी राजाभाऊ राऊत यांना प्रचंड मतानं विजयी करा. पहिली जाहीर सभा याच ठिकाणी आपण घेऊ, विजयी जाहीर सभा या ठिकाणी घेऊ आणि त्या सभेमध्ये काय धुवायचं ते धुत बसतो, काळजी करायचं काय कारण नाही. आज आपल्याला मतं पाहिजे आहेत, मतदानाला या ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न आत्ताच रमेश पाटील साहेबांनी सांगितलं, त्या पद्धतीनं विरोधक करतोय. मित्रांनो, या ठिकाणी राजाभाऊ राऊतांची ताकद आपण पाहिलेली आहे, म्हणूनच आम्ही या व्यक्तीशी आम्ही सुद्धा इच्छुक होतो, या ठिकाणी पाहिलेलं आपण, तरी सुद्धा या भावाच्या भावाला खांदा लावून प्रचंड मताने या ठिकाणी विजय करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
मुख्यमंत्री या ठिकाणी सक्षम आहेत आणि म्हणूनच राजाभाऊच्या हातामध्ये भगवा, हा भगवा मर्दाच्या हातामध्ये शोभतो, हा मर्दाच्या हातामध्ये शोभतो. खरी शिवसेना आज वंदनीय पूजनीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब असताना जो लाड माझ्या राजाभाऊ राऊताचा त्यांनी केला, या ठिकाणी निष्ठावंत शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक या ठिकाणी दोन हजार चार ला आमदार झाला आणि तो शिवसेनेमध्ये झाला. आज जी शिवसेना आहे ती माझ्या एकनाथ शिंदे साहेबाची या वाघाची आहे आणि त्या वाघाच्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी राऊतांनी प्रवेश केल्यानंतर आपण पाहिलेला आहे दोन हजार चौदाला त्यांना आपण आशीर्वाद दिला होता. म्हणजे त्या भगवंत मैदानावरती भगवंत मैदानावरती याला सभा विरोधकाला का घेता येत नाही, त्याला त्या ठिकाणी पितळ उघडं पडेल म्हणून या ठिकाणी सभा घेता येत नाही. कालची सुद्धा सभा या ठिकाणी बाहेरून भाड्याच्या आणलेल्या लोकांची सभा झालेली आहे. धाराशिव, उस्मानाबाद, कळंब, तेर, ढोके आणि या ठिकाणी निरेटिव्ह या ठिकाणी पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. मित्रांनो, मी उद्धव साहेबाला बारा अकरा दोन हजार अकरा इथं कापसे आहेत, बाबा कापसे, दुपारची सभा उद्धव ठाकरे साहेबाची कालच्याच तारखेला झाली बारा अकरा दोन हजार अकरा आणि काल तारीख होती बारा अकरा दोन हजार चोवीस. एका आंधळकर एक शिवसैनिकाचा घरदाराचा संसाराचं वाटोळं केलं यांना आणि आता ह्याचं वाटोळं बंगल्याचं केल्याशिवाय हा राहणार नाही, एवढं नक्की आहे. आणि मित्रांनो, आमचा आमदार हा पाणीदार आमदार आहे, विकास रत्न आहे. या ठिकाणी चार हजार कोटीच्या वरती निधी या ठिकाणी आणला गेलेला आहे. आणि आता लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वगैरे आत्ताच रमेश पाटील साहेबांनी सांगितलं, काय खिशातनं पैसे देता का नाही? आज विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी गव्हर्नमेंटला पैसा येतो, त्यातून पंधराशेचे किती करणार, दोन हजार एकवीसशे काय करणार ते मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, ते काय खिशातनं देत नाहीत. परंतु एकच शब्द वापरतो राजाभाऊची माफी मागून, कारण तुम्हाला खिशातनं पैसा द्यायची सवय मोडलिंब आणि चौफुल्यामध्ये लागलेली आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. जास्त बोलत नाही, तेवढंच बोलतो. आणि या ठिकाणी पुढे जायचं आहे, पुढची सभा आहे, पुढची पुढची सभा आहे. आपल्याला आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये विक्रमी मता राजाभाऊ राऊत यांना मिळाली पाहिजे आणि त्यांना मंत्रिपदावरती आपल्याला पाहायचं आहे, या दृष्टिकोनातनं या ठिकाणी पाहायचं आहे. आणि मग या ठिकाणी बार्शीचा जो सर्वांगीण विकास हा केला जाणार आहे तो भाऊच्या माध्यमातून आम्ही भाऊला आणि तुमच्या तमाम जनतेला आज सांगतोय, मी खासदारकीला तुमच्याकडे उभा होतो पण तुम्ही काय मतं दिली नाही मला माहिती आहे, कारण मी जर हे आत्ताच भाऊ बरोबर आलो तर पहिलाच आलो असतो तर परिणाम वेगळा झाला असता.
बरोबर आहे का? ते धाडस तुमच्या ह्या सुपुत्राने या ठिकाणी दाखवलं. आणि आजच तुमच्या देखत सांगतोय, यापुढे मी आमदारकी बिमदारकी काय लढवणार नाही. भाऊन मला काय करायचंय ते ठरवलेलं आहे, त्यामुळे काळजी करण्याचं इथं कारण नाही आहे, एवढंच सांगतो. आणि भाऊच्या खांद्याला जमीन हिकलली तिकडे काय होईल ते होईल, आता मी काय कुठे जाणार नाही, कारण मी शिवसेनेमध्येच आहे, माझं रक्त शिवसेनेचं आहे आणि त्यामुळं भाऊच्या खांद्याला खांदा लावून आयुष्यभर काम करण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे राजाभाऊचा विजय निश्चित आहे, एवढंच सांगतो आणि थांबतो.
या ठिकाणी शिवमुद्रा ग्रुप बाजारपेठ पांगरी या सर्व सदस्यांचा राजभाऊ राऊत गटात प्रवेश होत आहे. जोरदार टाळ्याने आपण स्वागत करू त्यांचं.
यानंतर आपल्या पांगरीचे बाबा खबाले आपल्या शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करीत आहेत.
राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
तरी सर्व
खींच के तान, अरे खींच के तान, राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. या ठिकाणी शिवमुद्रा ग्रुप बाजारपेठ पांगरी अध्यक्ष राजेंद्र खबाले यांच्यासह सदस्यांचा प्रवेश होत आहे.
बाबासाहेब खबाले त्यांच्या पंचवीस कार्यकर्त्यासह आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचं स्वागत, त्यांनी व्यासपीठावर यायचंय. राजभाऊ राऊत बहुनी त्यांचा हार घालून सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
जैनुभाई बागवान यांचाही सत्कार माननीय आमदार राजभाऊ राऊत जैनू जैनुभाई शेख यांचा सत्कार माननीय आमदार राजभाऊ राऊत यांच्या हस्ते होत आहे. राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो,
हॅलो, सर्व कार्यकर्त्यांना
खींच के तान,
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की ज्या आपल्या लाडक्या नेत्याची आतापर्यंत वाट पाहत होतो की आपल्या बार्शी तालुक्याचे ढाण्या वाघ आणि हरित क्रांतीचे जनक आदरणीय राजाभाऊ राऊत यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावे.
राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो, अरे खींच के तान.
आजच्या आज आजच्या या पांगरीतील आपल्या जाहीर सभेच्या विधानसभेच्या या जाहीर सभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले पांगरीचे बागवान, सर्व सन्माननीय, आता व्यासपीठ सगळी नावं आता कमी बॉल आणि जास्त रन काढायचे मित्रांनो नेहमीसारखंच. परत आता कारीला सभा आहे आणि बार्शीत परत बैठक आहेत, कारण आपल्याला पण माहित आहे की निवडणुका म्हणले की वेळ थोडा कमीच असतो. त्यामुळं आता या ठिकाणी आंधळकर साहेबाला पण मी उठतानाच नम्रतेची विनंती केली, साहेब जरा थोडं शिस्तीत, आणि आपली विजयाची सभा आपण ह्या ठिकाणी घेऊ. काय बोलायचं आणि काय करायचं त्या ठिकाणी ठरवू. आज या ठिकाणी अरे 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 बंद पोळलं का, पोळलं का? अरे लावू नका, अशा आदल्या नका उडू.
फटाकडी पडली असेल तरी विझवायचं काम करा.
पोळलं का कोणाला?
हा हा आणि सर्वांनी खाली बसून घेण्याची विनंती आहे.
उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधवांनो, माझे सर्व उपस्थित शेतकरी बांधव, या भागातील सर्व मतदार बंधू भगिनी, घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या सर्व माता भगिनी, आज बांधवांनो या ठिकाणी या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं होत असलेल्या या जाहीर सभेला आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल सुरुवातीला सर्वांना धन्यवाद देतो. सगळ्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो बांधवांनो, कारण आज ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या बार्शी तालुक्याचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण या बार्शी तालुक्यामध्ये आता प्रत्येक लहान थोरांना, माता भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना सर्वांना जर विचारलं तर निश्चितपणानं सगळ्यांच्या चेहऱ्यावरती फार मोठा आनंद या बार्शी तालुक्यामध्ये या झालेल्या पाच वर्षातल्या विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी होतो. कारण आपण प्रत्येक गाव असेल, शहर असेल, वैराग भाग असेल, या सगळ्याच्या सगळ्या भागामध्ये अत्यंत नियोजनबद्ध चांगल्या पद्धतीने काम करण्याचा बांधवांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या पांगरी गावामध्ये सुद्धा गेल्या वेळेस ही ग्रामपंचायत होती, संजय अण्णा पाटील त्यावेळेस जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या माळीताई सभापती होत्या बांधवांनो, गरड सर होते. प्रत्येक वेळेस या ठिकाणी आपले पदाधिकारी बगाडे सर होते. सगळी या ठिकाणी जी मंडळी आपली काम करत होती, अनिल पाटलांच्या किंवा गरड सर, ही सगळे भराटे सर, शाजी, सगळे बॉडी, सुहास, रामभाऊ लाडे, स-, सतीश, ही सगळी मंडळी किंवा गावातील सर्व सगळ्यांच्या विचारानं विश्वासात सगळ्यांना घेऊन या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने कामं केली. आज पांगरीमध्ये मला एक उडवू नका म्हणून, ए उडवू नका, कोणा तर डोक्यात लागेल, माझं पण डोकं फुटलं होतं एकदा अकरा टाके पण उडवू नका आदली. आज या ठिकाणी कुठं कुठं लागलं कोण, आज या ठिकाणी आपल्या सर्वांनाच माहीत आहे बांधवांनो की जवळपास पांगरीला सुद्धा आज प आपल्या जलजीवन मिशन योजना, पूर्वीची योजना, सगळे रस्ते, त्याचबरोबर पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, सगळा जर हिशोब केला तर जवळपास शंभर कोटी कशाला म्हणतात विचार करा तुम्ही.
आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण या ठिकाणी कामं करू शकलो. आज बार्शी तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये जर बांधवांनो पाहिलं तर निश्चितपणानं या ठिकाणी आपण उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून सातशे कोटीची मान्यता आणली, साडेतीनशे कोटीच्या निविदा काढल्या, त्याचीही कामं चालू आहेत. आज साठवण तलावाच्या माध्यमातून सुद्धा जवळपास सदोतीस साठवण तलाव या ठिकाणी आपण बार्शीला मंजूर केले. पस्तीस साठवण तलावाची कामं बांधवांनो चालू आहेत. फक्त दोनच तलावाची अडचण ती ती एक म्हणजे चिंचोली जी आपल्या पांगरीशी निगडीत आहे ती. आज या ठिकाणी बाकीचे सगळे साठवण तलाव या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीची कामं झालेली आहेत. त्यापैकी आपल्या जवळच्याच गावाला पाहिलं तर पांढरीचा सुद्धा साठवण तलाव आपला पूर्ण झालेला आहे. त्याचं सुद्धा पाणी आपण उन्हाळ्यामध्ये पांगरीला या ठिकाणी पिण्याकरता आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, आणलंही. आणि अशा रीतीनं येणाऱ्या पावसाळ्यामध्ये हे सगळेचे सगळे साठवण तलाव पूर्ण होणार आहेत. नागझरी भगवतीवरचे अठरा किटीवेअर म्हणजे कोल्हापूर पद्धतीचे बांधारे, त्याचबरोबर आपल्या घोरावड्यावरती आठ बांधारे, जलयुक्त शिवारमधून केलेली कामं, या सगळ्या माध्यमातून तुम्हाला मी आवर्जून सांगू इच्छितो माझ्या शेतकरी बांधवांना की माझ्याकडनं लिहून घ्या मित्रांनो, <clears throat> येणाऱ्या आठ महिने ते एक वर्षाच्या आत जवळपास पन्नास हजार एकर जमीन आपण आपल्या तालुक्यातली बागायत करणार आहोत. अशा रीतीनं माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी दिलासा देण्याचं काम करणार आहोत. आजही मी पांगरीतल्या माझ्या सर्व या पंचक्रोशीतल्या माझ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की ममदापूरची मंडळी आली असतील किंवा सगळीकडली पांढरी असेल किंवा पुढं डाळे पिंपळगाव वगैरे हा परिसर आहे, हिंगणी आहे, जवळगाव आहे, आपलं कळंबवाडी आहे, त्याचबरोबर कोरेगावचा सा सा तलाव आहे, आपला पाथरीचा तलाव आहे, पाथरीची पण आली असतील या ठिकाणी सगळीजण. सगळ्यांना जबाबदारीने वाक्य वापरतो मित्रांनो की तेवीस टी एम सी पाणी हे उजनीचं पाणी मराठवाड्याला जाणार आहे <clears throat> आणि मराठवाड्याला जात असताना ती चोराखळीवरनं पाणी जाणार आहे आणि ते पाणी लवकरात लवकर सगळे मराठवाड्यातले आमदार बंधू भगिनींना एकत्र घेऊन.